नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत काजे आणि बटन पट्टी कसं लावायचं. इथं मी पुढचा भाग तयार करून घेतलेला आहे. याचा स्टिचिंगचा व्हिडिओ मी याआधी चॅनलवर अपलोड केलेला आहे. इथं काजे आणि बटन पट्टी लावण्यासाठी मी तीन तीन इंचाच्या पट्ट्या कट करून घेतलेल्या आहेत दोन्हीसाठी पण. आता इथं बटन पट्टी लावण्यासाठी आपण ज्या साईडने हुक पट्टी लावतो त्या साईडने इथं बटन पट्टी लावून घ्यायचं आहे आणि बटन पट्टी ही एक्स्ट्राची असते, त्यासाठी ती आतून लावायचं आणि वरच्या साईडने आपल्याला ते फोल्ड करायची असते. इथं मी पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घेतलेलं आहे आतल्या साईडने आणि इथं अशा पद्धतीने हे पट्टी इथं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि जिथं आपण पट्टी जोडताना शिलाई दिलेला आहे त्या शिलाईवर ही पण शिलाई येईल अशा पद्धतीने ही पट्टी फोल्ड करायची आहे आणि त्या शिलाईवर शिलाई देऊन घ्यायचं. आणि ही जी काय बटन पट्टी असते ती एक्स्ट्राची बाहेरच्या साईडने असते, ती एक्स्ट्राची झाली पाहिजे तरच आपला ब्लाऊज हा परफेक्ट फिटिंगला बसतो. आणि त्याच्या बाजूने अजून एक पाव इंच इतकं मार्जिन पकडून दुसरी एक शिलाई देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपला बटन पट्टी लावून झालेला आहे. आता इथं काजेपट्टी लावण्यासाठी त्यासाठी पण मी इथं तीन इंचाची पट्टी कटिंग करून घेतलेलं आहे. आता इथं ही जे काही काजेपट्टी आहे ती काजेपट्टी वरच्या साईडने आपल्याला लावायची असते. इथं वरचा जो पार्ट आहे तो सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती पट्टी उलटं ठेवून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने थोडंसं वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचं आणि इथं पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घ्यायचं आणि खालच्या साईडने इथं स्टार्टिंगला लॉक करून घ्यायचं आहे शिलाई, जेणेकरून आपलं पट्टी पॅक लागलं जाईल त्यासाठी. इथं अशा पद्धतीने मी पाव इंच इतकं मार्जिन पकडून ही पट्टी जोडून घेतलेलं आहे. आता ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये टाकून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. तशा पद्धतीने ही पट्टी पूर्ण मी आतमध्ये टाकून घेतलेली आहे आणि इथं वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायचं. आणि इथं दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत दापटीप देऊन घ्यायचं. इथं दापटीप देऊन झालेलं आहे. आता इथं ही पट्टी अशा पद्धतीने आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. जेवढं काजे बनवण्यासाठी लागणार आहे तेवढी तरी आपली पट्टी असलीच पाहिजे, त्याच्या अंदाजाने आपल्याला इथं ही पट्टी डबल फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि वरच्या साईडने इथं मी व जे काही पट्टी आतमध्ये फोल्ड केलेला आहे त्याचा अंदाज घेत इथं वरच्या साईडने टिप मारून घेतलेला, वरच्या साईडने टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं काजेपट्टी पण इथं बनवून झालेलं आहे आणि जे काही एक्स्ट्राची पट्टी आहे वरच्या साईडने ते कटिंग करून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने काजे आणि बटन पट्टी एकावर एक ठेवून घ्यायचं, कुठे कमी जास्त असेल तर ते कटिंग करून दोन्ही सेम करून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं काजे आणि बटन पट्टी पूर्ण लावून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.